पूर्ण नाव अंकित बजरंग येवतकर. आज मी तुम्हाला शिक्षक दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला, अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला, शब्दांचा अर्थ सांगितला. कधी कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या व उपस्थित माझ्या बालमित्र मित्रमैत्रिणींनो, आज 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 5 सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन आहे. ते भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि महान शिक्षक होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात अनमोल कामगिरी केली. त्यांच्या कार्याचे स्मरणार्थ आणि सर्व शिक्षकांचा सन्मान व्हावा म्हणून हा दिवस साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.